येत्या सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंगळवारी दत्त महाराजांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त बरेच दत्तभक्त हे गुरुचरित्राचं पाठ पारायण करत असतात. याशिवाय गुरुचरित्राच्या अध्ययनाला याला या दिवशी विशेष असं महत्त्वसुद्धा दिलेलं आहे. जर तुम्हाला फार काही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही केवळ गुरुचरित्रातला चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय वाचलात तरीसुद्धा चालेल. आणि हेही करणं शक्य नसेल किंवा पथ्यपाणी पाळणं तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही दत्तबावन्नीसुद्धा वाचू शकता. ती सुद्धा अतिशय लाभदायक आणि शुभदायक ठरणार आहे. आता या दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला नेमकी कोणती अशी औदुंबराची म्हणजेच उंबऱ्याच्या झाडाची सेवा करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. औदुंबराचं झाड म्हणजेच उंबऱ्याच्या झाडाखाली सद्गुरू दत्तांचं स्थान मानलं जातं आणि अशी बरेच भक्तांची सुद्धा श्रद्धा आहे आणि म्हणून याला औदुंबर असं सुद्धा म्हटलं जातं. हे झाड जमिनीतील पाण्याचा साठा सांगत असतं, म्हणजे हे झाड जिथे असेल तिथे पाण्याचा साठा निर्माण होतो. शिवाय चोवीस तास प्राणवायू हवेत सोडणारं असं हे महत्त्वपूर्ण झाड आहे. या झाडाचे फूल कधीच दिसत नाही आणि दिसले तरी ती अगदी क्वचित. उंबर हेच या झाडाचं फूल आहे. तुम्हाला माहिती आहे का, या झाडाची पाने वाटून जर आपल्याला विंचू चावला असेल आणि त्या जागी लावली तर वेदनासुद्धा कमी होतात. याशिवाय गालगुंड झाला तर या झाडाच्या चिकाचा लेप लावल्यामुळे त्याची तीव्रता कमी होते. या झाडाच्या पानांवरील फोडांचा उपयोग वातीवर सुद्धा केला जातो. गोवर, उचकी, अतिसार, उन्हाळी मधुमेह इत्यादी रोगांवर सुद्धा उंबराची फळे, फुले आणि पाने उपयोगी ठरतात. असं हे औदुंबराचं झाड अतिशय भक्तिमय आणि औषधीसुद्धा आहे. आता या झाडाच्या बाबतीत आपल्याला नेमकी कोणती सेवा करायची आहे ते आपण बघूया. सनातन धर्मात वृक्षाचं महत्त्व सविस्तरपणे सांगितलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला तर महत्त्व आहेच, याचप्रमाणे तुळशीला, वडाला, शमीसारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचं स्थान दिलं जातं. असं मानलं जातं की यामध्ये देवतेंचा वास असतो. याशिवाय औषधी गुणसत्व असल्यामुळे ही झाडं दैवी गुणी असतात. या झाडाच्या बाबतीत एक कथा अशी सुद्धा सांगितली जाते. आपल्या सर्वांना भक्त प्रल्हाद हा माहिती आहे. भक्त प्रल्हाद हा विष्णुमय म्हणजेच विष्णूंची सेवा करणारा भक्त होता आणि त्याचे वडील यांना हिरण्यकश्यपू यांना हे अजिबात आवडत नव्हतं आणि त्यामुळे ते त्याचा छळ करत होते. अशा पद्धतीने एकदा त्याचा छळ करत असताना विष्णूंनी नृसिंह अवतार धारण केला आणि हिरण्यकशिपूचा वध करण्यासाठी उंबऱ्यावर बसून त्याचा वध केला होता. कारण हिरण्यकशिपूला असा वरदान होतं की ना जमिनीवर, ना पाताळात, ना आभाळात अशा कोणत्याही ठिकाणी तुला मरण येणार नाही. आणि त्यामुळे हिरण्यकशिपू यांनी उंबऱ्यावर ना घरात ना बाहेर अशा पद्धतीने बसून त्या हिरण्यकशिपूचा वध केला होता. त्याच्याशी झालेल्या लढाईमध्ये नृसिंहाला खूप जखमा झाल्या. हिरण्यकशिपू याच्या शरीरामध्ये असलेल्या नखांची सॉरी विषाची बाधा त्यांच्या नखांना झाली. नखे यामुळे त्यांची नखे खूप त्रास देऊ लागली आणि त्यामुळे त्यांना सुद्धा नखांमध्ये विषबाधा झाली. त्यामुळे त्यांनी आपली नखे उंबराच्या झाडामध्ये खुपसून विषबाधेचं सम शमन केलं होतं. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नृसिंहांच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला होता. त्यामुळे हे झाड अगदी शांत, शीतल आणि दैवी गुण असलेलं मानलं जातं. या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी सुद्धा आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह बलवान नाही किंवा कमकुवत आहे अशा व्यक्तींनी उंबराच्या झाडाशी संबंधित हा उपाय तर नक्की केला पाहिजे, जो तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकणार आहे. असं मानलं जातं की उंबराच्या झाडाला जर तुम्ही नियमितपणे पाणी घातलं किंवा त्याच्या खाली जर दिवा प्रज्वलित केला तर तुमच्या कुंडलीमधील शुक्रग्रह बलवान होतो. आणि यासोबतच पैशाशी संबंधित जर तुमची कोणती समस्या असेल, अनेक दिवसांपासून तुमचे पैसे इतर ठिकाणी अडकले असतील किंवा जिथून येणारे पैसे आहेत ते लवकर येत नसतील, तर अशा पैशांच्या संबंधित समस्यांसाठी तुम्हाला उंबराच्या झाडाला दररोज पाणी घातलं पाहिजे. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशो आरामाचा ग्रह मानला जातो. शुक्र हा पती पत्नीमधील नात्यांसाठी, याशिवाय ऐश्वर, भूमी, वाहन यांसाठी सुद्धा अतिशय प्रचलित आहे. आणि म्हणून आपल्या कुंडलीमध्ये शुक्र जर मजबूत स्थितीत करायचा असेल किंवा धन, ऐश्वर यांची कधीही कमतरता भासू नये असं तुम्हाला वाटत असेल तर उंबराच्या झाडाची ही सेवा नक्की करा. ही सेवा जर तुम्ही दत्त जयंतीला केली तर ती अतिशय प्रभावशाली ठरणार आहे, कारण आपल्या दत्त महाराजांचा वास हा औदुंबराच्या वृक्षामध्ये असतो असं मानलं जातं. आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह हा कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी सतत जाणवत असते. आणि म्हणून आपला शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी याशिवाय दत्त महाराजांच्या भक्तांनी हा उपाय नक्की करायचा आहे. औदुंबराच्या झाडाशी संबंधित तुम्हाला हा उपाय अगदी फायदेशीर ठरणार आहे. यासोबतच तुम्हाला श्रीमंत बनवण्याबरोबरच तुमच्या सर्व समस्यासुद्धा यामुळे नक्की दूर होणार आहेत. शुक्रग्रहाचं पाठबळ मिळण्यासाठी याशिवाय दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावेत यासाठी उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या तुम्ही होम हवनमध्ये समिधा म्हणून अर्पणसुद्धा करू शकता.
ज्यावेळी घरामध्ये एखादं कार्य असतं किंवा गुरुवारी एखादं तुम्ही कार्य काढलेलं आहे आणि अशा वेळी जर तुम्ही यज्ञ करणार आहात तर त्या यज्ञ क-, च्या होमामध्ये तुम्हाला या सुकलेल्या काड्या, उमराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनामध्ये समिधा म्हणून अर्पण करायच्या आहेत आणि याबरोबरच ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. उमराच्या काड्या वापरून केलेला यज्ञ तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान करण्यासाठी मदत करत असतो. याशिवाय दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा सुद्धा केली जाते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धी, सुख हवं असेल तर शक्य असेल तर रोज नाही तर दर गुरुवारी का होईना निदान उमर औदुंबराच्या म्हणजेच उमऱ्याच्या झाडाला पाणी नक्की घाला. या झाडाला अकरा प्रदक्षिणा घाला आणि या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. अगदीच तुमच्याकडे इतका वेळ नसेल तर एकावन्न वेळा केला तरी चालेल आणि मनापासून अकरा वेळा केला तरीसुद्धा चालेल. तुमची सेवा नक्कीच दत्त महाराजांच्या चरणी रुजू होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही अगदी साधा आणि सोपा उपाय करून तुमचा शुक्रग्रह तर मजबूत करालच, याशिवाय तुमच्यावर दत्त महाराजांची कृपा राहण्यासाठी एक छोटीशी सेवा त्यांच्या चरणी सुद्धा तुम्ही रुजू करणार आहात. कुठल्याही झाडाला पाणी घालणं कधीही वाईट नसतं आणि त्यातून ज्या झाडामध्ये दैवी अवतार आहेत अशा झाडांना जेव्हा तुम्ही पाणी घालता त्यावेळी तुमच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात आणि त्या झाडाची दैवी शक्ती तुमच्या पाठीशी सतत उभी राहते. तर मग मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअर करून कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.